जय महाराष्ट्र. अ, मी सूरज ठाकरे. अ, मला आत्ताच माहिती मिळाली की अ, अ, chandrapur जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अ, दिलीप रामेडवारजी या- यांनी माझ्या विरोधामध्ये एक पत्र काढलेलं आहे. अ, त्या पत्राची माहिती अ, हे मी अ, म्हणजे हे सात तारखेचं पत्र आहे, परंतु सा मी अ, सन्माननीय हेमंत गडकरी यांना या पत्राबाबत विचारणा केली असता त्यांना या पत्राबाबत काहीच माहिती नाही अशा पद्धतीची त्यांनी मला माहिती दिलेली आहे. आणि पक्षातून अ, मला काढलेलं आहे अशा पद्धतीचा त्यामध्ये उल्लेख अ, मला दिसतोय, परंतु पक्षातून काढायचा अधिकार हा मान अ, सन्माननीय अ, अ, राजसाहेब ठाकरे यांनाच आहे, बाकी तो अधिकार कुणालाही नाही. आणि दोन हजार अकराला अशा पद्धतीचं पत्र आधीच काढलेलं आहे अशी माहिती त्या पत्रामध्ये दिसते आहे, परंतु दोन हजार अकराला देखील अशा कुठल्याही पद्धतीचं पत्र काढलेलं नाही. दोन हजार अकरापासूनच मी अ, chandrapur जिल्ह्याच्या अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कामगार सेनेचा जिल्हाध्यक्ष आहे. मी माझ्या पदाचा राजीनामा दिलेला नाही आणि माझ्या जागी अजूनपर्यंत दुसऱ्या कुणालाही अ, कामगार सेनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून पद देण्यात आलेलं नाही. त्याच्यामुळे मी सदस्थितीत तरी पदावर आहे. आणि ह्या पत्राची माहिती मी आजच म्हणजे पंधरा एक दोन हजार वीस रोजी अ, राजगडला माननीय राजसाहेब ठाकरेंना तथा माननीय हेमंत गडकरी यांना तर मी सात तारखेलाच माहिती दिली होती, परंतु लेखी स्वरूपी माहिती ही मी हेमंत गडकरी साहेबांना, माननीय राजसाहेबांना पाठवलेली आहे. आणि आपणा सर्वांच्या माहितीसाठी सुद्धा या पत्राचं प्रतिउत्तर मी दिलेलं आहे. हे जे पत्र काढण्यात आलेलं आहे हे पत्र कुठेतरी अ, पक्ष संघटनेच्या बाबतीत अ, योग्य नाही असं मला वाटतं. आणि पक्ष अ, मी सतर्क झाल्यापासून म्हणजे मी सक्रिय सॉरी मी सक्रिय झाल्यापासून पक्ष ज्या पद्धतीने वाढतो आहे माझ्या भागामध्ये, मी माझ्या गा-, भागातली कामं करतोय, राजुरा विधानसभा क्षेत्रातली लोकांना न्याय मिळवून देण्याचा, बेरोजगारांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतोय. इथे कुठेतरी पक्षाची जी प्रतिमा चांगली लोकांमध्ये चाललेली आहे ती प्रतिमा, अ, अशा जबाबदार पदाधिकाऱ्याकडनं खराब करण्याचं काम, अ, कुठेतरी होतंय असं मला वाटतंय. हे कुठेतरी थांबायला पाहिजे. अ, याची वरिष्ठ पातळीवर कालच, अ, जयप्रकाश साहेब आमचे, अ, बाविस्कर साहेब आले होते, त्यांनी याची दखल घेतलेली आहे आणि वरिष्ठांपर्यंत ही माहिती पोहोचवणारच आहेत ते. बाकी आमचं तेवीस जानेवारीला जे महाधिवेशन आहे त्या महाधिवेशनामध्ये बऱ्याचशा गोष्टी, अ, बदल होतोय पक्षांमध्ये, पक्षांतर्गत वगैरे, हे सर्वांसमोरच येईल. अ, एवढंच या ठिकाणी मला सांगायचं आहे.